मंडळी, जय जवान जय किसान. पावसाळा चालू झाला की बघा बैलगाडी क्षेत्राला, बैलगाडी मैदानाला थोडासा विलंब लागतो आणि सुरू होतं ते बिनजोड. मुंबई तशी बिनजोडसाठी प्रसिद्ध आहे, परंतु घाटावरचं पहिलं बिनजोड आणि एक चांगल्या मार्गाने चांगल्या दिशेने होणार हे बिनजोड असणार आहे. कारण अखिल भारतीय बैलगाडा संघटना तसेच ठाणे, रायगड, मुंबई या सर्व बैलगाडी चालक मालक यांच्यातर्फे हे बैलगाडी शर्यत मैदान भरवण्यात आलेलं आहे. अ, मैदानाचा जिम्मेदारी खऱ्या अर्थानं अ, महाराष्ट्रात अनेक मैदान आहेत किंवा अनेक फाटे आहेत, परंतु फलटण तालुक्याला देण्यात आलं एक पारदर्शक कमिटी म्हणून फलटण तालुक्याकडे बघितलं जातं. फलटण तालुक्याच्या कमिटीच्या मार्फत हे अ, मैदानाचं इथं आयोजन अ, करण्यात आलेलं आहे. तर आपण मै- मैदानाची आढावा संपूर्ण घेऊ. फाटी बघू शकताय तुम्ही, फाटीचं काम चालू आहे. अ, फाटी जबरदस्त आणि या ठिकाणी अनेक मैदानं झालेले आहेत. फाटीचा संपूर्ण आढावा आपल्या बरोबर फलटण तालुक्याचे अ, अ, बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आहेत रोहित सर, अ, त्यांच्याकडून आपण मैदान कसं होईल संपूर्ण आढावा घेण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर नमस्ते.
नमस्कार.
अ, काय मैदानाचं आयोजन अ, कसं असणार आहे किंवा काय?
आता हे मैदान आपण अ, घाटावरील पहिलंच बिनजोडचं मैदानाचं आयोजन करण्यामागचा हेतू असा आहे की आपले जे मुंबईचे बांधव आहेत त्यांचा हा ना खरा नाद बिनजोडचा मुंबईच्या बांधवांचा आहे, त्यांच्यासाठी आपण हे मैदान आयोजित केलेलं आहे. अ, मुंबई बांधवाचे आणि आपल्या घाटावरील अ, लोकांचे पिढ्यानपिढ्या चालत आलेले ऋणाबंध जपण्यासाठी हा मैदान घेण्याचा मुख्य हेतू आहे. त्यानंतर घाटावरती ब- बिनजोडच्या शर्यती चालू झाल्यानंतर एक आदर्श मैदान कसं असतं हे दाखवून देण्यासाठी आपण हे मैदान चं आयोजन केलेलं आहे. मुख्यत्वे हे आयोजन अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व ठाणे, रायगड, पालघर व मुंबई संघटना आ, यांच्या वतीनं आपण फलटण तालुका बैलगाडी संघटनेने आयोजन केलेलं आहे.
अ, मैदानात सर्वात महत्वाचं की अ, मैदानाची फाटी किती आहे किंवा पल्ला किती आहे?
आता फुटामध्ये जर सांगायचं म्हटलं तर बाराशे वीस फूट अंतर फाटीचं आहे आणि पावलावरती सांगायचं म्हटलं तर अंतर हे पाचशे तीस ते पाचशे चाळीस पावलं बसतात.
पाचशे तीस ते पाचशे चाळीस पावलं, बाराशे फुटाच्या वरती पल्ला आहे.
चाळीस पावलं बसतात. बाराशे वीसच्या फूट टेप वरती बाराशे वीस अंतर आहे.
अ, दुसरी गोष्ट आता बघा, मैदान भरणार म्हणजे फार मोठं मैदान. अ, माझ्या मते आपल्याकडे ओपनची मैदान भरतात त्यापेक्षाही मोठं मैदान भरेल, तर पार्किंगचं नियोजन काय असणार आहे किंवा इतर भागातून येणाऱ्या लोकांना तुम्ही कसं सांगाल कुठल्या मार्गे यावे किंवा काय?
आता या ठिकाणी यापूर्वी मोठ्या रकमेची तीन मैदानं पार पडलेली आहेत. आता माग मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी एकाच वेळेस अ, बैलगाडा शर्यत विथ गौतमी पाटील यांच्या लावण्याचा कार्यक्रम घेऊनही अ, आपल्याला अ, जागा शिल्लक होती, एवढं मोठं पार्किंगची व्यवस्था आहे. तरीही मुंबईतील अ, किंवा येणारे जे आपले अ, बैलगाडा मालक आहेत त्यांच्यासाठी जे फोर व्हीलर आहे त्यांना आपण पाहू शकता मैदानाच्या पश्चिम बाजूला एक दोनशे ते तीनशे मीटर वरती अ, विमानतळाचं एक दोनशे ते अ, तीनशे एकराचं पटांगण आहे. आपल्या इथं हे साधारण जवळजवळ शंभर सव्वाशे एकराचं हे टोटल पटांगण आहे.
यामध्ये आपण आहे ना बैलगाडा मालक जे आले येणार आहेत त्यांच्यासाठी बैलांना मैदानाच्या पश्चिम बाजूला आणि जे खाद्य विक्रेते असतील त्यांनाही मैदानाच्या पश्चिम बाजूला आपण व्यवस्था त्यांची केलेली आहे.
एक साईडला संपूर्ण दुकानं वगैरे लावली जाणार
हो, जेणेकरून प्रेक्षक आणि खाद्य विक्रेते यांच्यामुळे बैलांना कोणत्याही प्रकारची अडचणी निर्माण होईल असं कोणत्याही प्रकार इथं घडू नये याची आम्ही दक्षता घेणार आहे.
नक्कीच. आणि फक्त फोर व्हीलर पार्किंग वाल्यांना कोणत्याही प्रकारे इकडे पार्किंग करायचं नाही.
फोर व्हीलर कोणत्याही प्रकारचं पार्किंग होणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त ज्या फोर व्हीलर येणार आहेत त्या सर्वांना आमचं एकच आव्हान असेल की हे रहदारीचं ठिकाण आहे, फलटणच्या मध्यवर्ती शहरातलं ठिकाण आहे. रस्त्याच्या कुठल्याही कडेला रस्त्यावरती किंवा रस्त्याच्या कुठल्याही बाजूला कोणीही गाडीचं पार्किंग करणार नाही. पार्किंगची आपली सुसज्ज व्यवस्था मैदानाच्या पश्चिम बाजूला केलेली आहे. मैदानाच्या पश्चिम बाजू साईडला विमानतळ आहे, विमानतळाचा परिसर भरपूर भरपूर मोठा आहे. किंवा मैदानाच्या दक्षिण बाजूला एक थोडंसं एक दोन तीनशे मीटर गेल्यानंतर तिथंही भरपूर असं मोकळं माळ आहे, तिथं आपण गाड्यांचं पार्किंग करू शकतो.
अं, समजा आता सांगली भागातून किंवा या वरच्या भागातून येणाऱ्या गाड्यांना कुठला कुठल्या मार्गे आत येऊ शकतात?
सांगली, कोरेगाव, कराड, पुसेगाव, म्हसवड, शिंगणापूर या भागातून जे गाडी येणार आहेत ते दहिवडी मार्गे आल्यानंतर त्यांना मैदान जवळ आहे. आणि आपले पुणे, अहमदनगर, संभाजीनगर, परत धाराशिव, बीड या भागातून किंवा विदर्भातून ज्या गाड्या येणार आहेत त्यांना बारामती मार्गे फलटणला आल्यानंतर गिरवी नाक्यावर येण्याची व्यवस्था आहे.
नक्कीच मैदानाचं सर आता बऱ्यापैकी बैलगाडी म्हणजे आपले जे सातारा छकडीचं नियमावली ते आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे, परंतु बिनजोडची नियमावली कशी असणार आहे? अं, बैलगाडी संघटनेच्या अधीनच असणार आहे, परंतु कशी असणार आहे?
जे ठाणा, रायगड, पालघर, मुंबई संघटनेची जी नियमावली बिनजोडची आहे ती पूर्ण नियमावली इथं लागू होईल. की जसे की आता इथं डावा रस्ता आणि उजवा रस्ता असे दोन याच्यात शर्यती होतात. खालून सुट्टी झाल्यानंतर गाडी कोणत्याही लॉबी झाली किंवा बॅरिकेडच्या बाहेर जाऊन पुन्हा आत आली, फक्त जिथून देवदगड आहे तिथून गाडी आपल्या स्वतःच्या तासातून आली तर ती गाडी ग्राह्य धरली जाणार आहे.
जर
परंतु देवदगड आणि सुतावरचा दगड असेल त्याच्या बैलाचा पाय किंवा चाक जर लागलं तर ती गाडी लॉबी दिली जाईल.
अं, त्याचप्रमाणे अं, काय अंदाजे किती गाड्या येतील आपल्याकडे?
आता सर्वांना फलटणच्या मैदानाचा अंदाज आहे, कमिटीचा बी आजपर्यंत पारदर्शकता माहिती आहे, त्यामुळं मला जाता अंदाज आहे की महाराष्ट्रातलं रेकॉर्ड ब्रेक गाडी या मैदानाला उतरेल.
अं, सर्वात महत्वाचं मैदानात असणाऱ्या सोयी सुविधा आपण काय उपलब्ध किंवा बैलांसाठी आज संभाजीनगर म्हणा किंवा विदर्भ भागातून गाड्या येतात तर बैलांसाठी चाऱ्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था या संदर्भात काय सांगता?
आता आपण मागेही मैदान मार्च महिन्यामध्ये घेतलं होतं, तर संभाजीनगरवरून आलेले किंवा विदर्भातून आलेल्या गाडी मालकांना त्याचा अनुभव आहे. बैलांच्या चाऱ्या पाण्यापासून येणाऱ्या लोकांची एक आपण याची काळजी आपण घेणार आहोत. तसेच मैदानामध्ये ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था आपण करणार, बैलांसाठी पाण्याची व्यवस्था करणार आहे. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी बी या ठिकाणी उपस्थित असतील.
अं, त्याचबरोबर आपल्या बरोबर पैलवान आहेत. पैलवान नमस्ते.
नमस्ते.
अं, काय लोकांना काय आव्हान करताल की आज फलटण तालुक्याचं तुमचं तुमची शान आहे, थोडक्यात तुमचं मैदान आहे, काय लोकांना आव्हान करताल?
काय नाही, अं, आपण पाठीमागच्या मैदानाचा इतिहास बघता सगळ्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्याचे एक अं, हे आपलं सगळ्यांच्या म्हणण्यात आलं की एक फलटण तालुका एक अं, निस्वार्थी, एक निष्पक्षपणाचा निकाल देणारी, एक काम करणारी एक संघटना आहे.
काम करतंय. हा.
त्यामुळे त्यांच्या या हे मार्गदर्शनाखाली आज मैदान भरवायचं नियोजन केलं. माझं एकच म्हणणं सगळ्यांना आहे की जेणेकरून कोणी लांबून प्रत्येकाने आपापली शर्यत आदल्या अगोदर या एक आठ वाजल्यापासूनच आपण शर्यती चालू करणार आहोत.
म्हणजे सकाळी पावसामुळे मैदान लवकर चालू.
पावसाच्या ह्याच्यामुळेच कसं होते, वातावरण अं, पावसाचं असल्यामुळे आपल्याला लवकरात लवकर शर्यती उरकून घ्यायचा हे आम्ही प्रयत्न करणार आहे.
मित्रांनो, फाट्या टाकायचं काम चालू आहे. बिनजोड म्हटलं तर दोनच गाड्या पळतात, दोनच फाट्या टाकावं लागतात. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. आणि बिनजोडच्या मैदानाच्या दोन फाट्या टाकायचं काम चालू आहे. ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण बघू शकताय इथं काम चालू आहे आणि लवकरच म्हणजे उद्यापर्यंत फाट्याचं काम पूर्ण होईल. पावसाचा दिवस आहे, मी सुद्धा एक तुम्हाला आव्हान करतो की सकाळी लवकर या, आठ वाजता बिनजोड शर्यती चालू करा, दुपारपर्यंत संपूर्ण शर्यती होऊन जातील. महाराष्ट्रातील एक देखणं आगळं वेगळं मैदान फलटणकरांचं, तसंच बैलगाडी संघटना, तसेच ठाणे, मुंबई, रायगड सर्वांच्या वतीने हे मैदान भरणार आहे. या मैदानाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि मैदानाची शोभा वाढवावी.